नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं health and lifestyle tips in Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज मी एक महत्त्वपूर्ण विषय घेऊन आले आहे, रात्री व्यायाम करण्याचे दुष्परिणाम. बरेच लोक हे व्यायाम करतात, पण याचे काही नकारात्मक परिणाम देखील असू शकतात. रात्री व्यायाम करण्याचे शरीरावर आणि मनावर काय परिणाम होऊ शकतात हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला आणि जाणून घेऊया रात्री व्यायाम करण्याचे दुष्परिणाम. नंबर एक, झोपेची समस्या. रात्री व्यायाम केल्याने शरीरातील ऊर्जा वाढते, ज्यामुळे लगेच झोप येणे हे कठीण होते. झोपेच्या वेळेवर परिणाम होऊ शकतो, ज्यामुळे झोपेची गुणवत्ताही कमी होते. नंबर दोन, हार्मोनल असंतुलन. रात्री व्यायाम केल्याने काही हार्मोन्स जसे की ॲड्रेनालिन आणि कॉ कॉर्टिसोल यांची पातळी वाढते, ज्यामुळे शरीर हे सतर्क राहते. हे हार्मोनल असंतुलन झोपेच्या चक्रावर परिणाम करू शकते. नंबर तीन, थकवा आणि मानसिक तणाव. रात्री व्यायाम केल्याने दिवसभराच्या थकव्यामुळे अतिरिक्त तणाव येऊ शकतो, मानसिक तणाव वाढू शकतो आणि शरीरातील ताण देखील वाढतो. नंबर चार, आहाराच्या वेळा. रात्री व्यायाम केल्यामुळे आहाराच्या वेळांवर परिणाम होऊ शकतो. व्यायामानंतर योग्य आहार घेणे हे आवश्यक आहे, परंतु उशिरा खाण्यामुळे पचन समस्या देखील होऊ शकते. तर मंडळी, हे होते रात्री व्यायाम करण्याचे काही दुष्परिणाम. आपण आपल्या आरोग्याची काळजी घेताना व्यायामाचे योग्य वेळ आणि योग्य पद्धतींचा विचार करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला रात्रीच व्यायाम करावा लागत असेल तर तो योग्य प्रकारे आणि योग्य प्रमाणामध्ये करा आणि शक्य जर असेल तर सकाळी व्यायाम करण्याचा विचार करा. या व्हिडिओमुळे तुमच्या आरोग्याबद्दल काही नवे ज्ञान मिळाले असेल अशी मला अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमचे विचार कमेंटमध्ये सांगा आणि अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.